निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050. पतसंस्थेला कर्जाच्या थकबाकीपोटी दिलेला धनादेश न वाटल्यानं संस्थेची फसवणूक केल्याप्रकरणी फौजदारी न्यायालयानं शनिवारी संगमनेरातील सुवर्ण व्यावसायिकाला तब्बल 4 लाख रुपयांचा दंड आणि 1 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. रुपेश सुभाष वर्मा असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे आर्थिक संस्थांना न वटणारे धनादेश देणाऱ्यांमध्ये चपराक बसली असल्याचं मानलं जात आहे. संगमनेरच्या बाजारपेठेतील सुवर्ण व्यावसायिक रुपेश सुभाष वर्मा यांनी शहरातील राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेकडून 30 लाख रुपयांचं जमीन व गृहतारण कर्ज 2018मध्ये घेतलं होतं. आज अखेर त्या कर्जाची थकबाकी 67 लाखांवर गेली आहे. संस्थेनं वारंवार त्यांच्याकडे कर्ज रकमेची मागणी केल्यानंतर वर्मा यांनी संस्थेला धनादेश वाटण्याची हमी देत 2,48,080 रुपयांचा धनादेश पतसंस्थेला कर्जाच्या थकबाकीपोटी दिला होता. सदरचा धनादेश न वाटता परत आल्यानं संस्थेनं त्याची कल्पना वर्मा यांना देत पैसे भरण्यास सांगितले. मात्र सुवर्ण व्यावसायिक वर्मा यांनी पैसे न भरल्यानं संस्थेनं संगमनेरच्या न्यायालयात न वटणारा धनादेश देत पतसंस्थेची फसवणूक केल्याप्रकरणी 2019मध्ये निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्स ॲक्ट कलम 138 नुसार फिर्यादी दाखल केली आहे. सुवर्ण व्यावसायिकाविरोधात धनादेश बाउन्स प्रकरणी दाखल झालेल्या खटल्याकडे संगमनेरकरांचं लक्ष लागलेलं आहे. दिवाणी व फौजदारी न्यायाधीश श्रीमती एम.जे. गायकवाड यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी सुरू होती. फिर्यादी संस्थेचे वकील ॲडव्होकेट राजेश भुतडा यांनी न्यायालयासमोर संस्थेची बाजू मांडत त्यासाठी आवश्यक त्या गोष्टी न्यायालयासमोर आणल्या. तसेच संस्थेचे व्यवस्थापक गजानन ठाकरे यांची देखील या खटल्यात साक्ष नोंदविण्यात आली. फिर्यादी संस्था आणि आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीश एम.जे. गायकवाड यांनी आरोपी रुपेश सुभाष वर्मा याला दोषी ठरविलं. खटल्यात व्यवस्थापक ठाकरे याचा जबाब महत्त्वपूर्ण ठरला.